हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये. तर लक्षात घ्या, नवी मुंबई महानगरपालिका परीक्षा यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान या टॉपिकमध्ये नवी मुंबई शहर यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्याच धर्तीवर आज आपण प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, नक्की तुम्हाला फायदा होईल. तसेच लक्षात घ्या, परीक्षेसाठी आपला अभ्यास किती झाला हे जर आपल्याला चेक करायचं असेल तर त्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट असते की ऑनलाईन टेस्ट देणे. तर ऑनलाईन टेस्ट सिरीज या ठिकाणी आपण घेऊन आलो आहोत. याकरिता आपल्याला ॲप्लिकेशन डाउनलोड करून हा कोर्स परचेस करावा लागेल. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. यामध्ये तुम्हाला फुल लेंथ टेस्ट भेटतील पाच, सामान्य ज्ञानच्या साठ टेस्ट आहेत, मराठी व्याकरणाचे एकतीस टेस्ट, इंग्लिश ग्रामरच्या दहा टेस्ट, तर चालू घडामोडींच्या तीस टेस्ट या ठिकाणी आपण प्रोव्हाइड केल्या आहेत. ज्यांनाही पाहिजे असेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समधून हा कोर्स परचेस करायचा आहे. प्राईज आहे फक्त वन फिफ्टी रुपीज. यामध्ये तुम्हाला मल्टिपल अटेम्प्ट आहेत, टायमर आहेत आणि टेस्ट सबमिट केल्यानंतर तुमचा ऑल इंडिया रँक देखील त्या ठिकाणी भेटणार आहेत. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात प्लास्टिक प्रतिबंधासाठी कोणता विशेष उपक्रम राबवण्यात आला आहे? ऑप्शन आहेत प्लास्टिक विरोधी मोहीम, N M M C green zone, no plastic zone की मिशन क्लीन सिटी. आपण जेवढे प्रश्न बघणार आहोत ते स्वतः आपण ट्राय करू शकता. प्रश्न विचारल्यानंतर आपणाकडे वेळ असेल त्यावेळेत आपण प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात प्लास्टिक प्रतिबंधासाठी नो प्लास्टिक झोन हा विशेष उपक्रम राबवण्यात आला आहे. यानंतर पुढील प्रश्न, एन एम एम सी क्षेत्रातील कचरा व्यवस्थापनासाठी कोणती आधुनिक पद्धत वापरली जाते? ऑप्शन आहेत ओपन डम्पिंग, बायोमिथेनायझेशन, इन्सिरन इन्सिनरेशन. सांगा, ओपन डम्पिंग म्हणजे काय? उघड्यावर जो कचरा आहे तो टाकणे, डंप करणे. बायोमिथेनायझेशन म्हणजे काय? जो ओला कचरा आहे त्यापासून मिथेन गॅस तयार करणे आणि मिथेन गॅसपासून इलेक्ट्रिसिटी तयार करणे. इन्सिनरेशन म्हणजे काय की जो घातक विघटक कचरा जो असतो त्याला क्लोज्ड चेंबरमध्ये जाळणे आणि त्याचा जो धूर आहे त्याला त्याच्यावर प्रक्रिया करून तो एन्व्हायरमेंटमध्ये सोडणे, याला इन्सिनरेशन म्हणतात. तर लक्षात घ्या, याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, बायोमिथेनायझेशन. ही जी आधुनिक पद्धत आहे ती नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन वापरत आहे. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे, नवी मुंबई महानगरपालिकेत स्वच्छ भारत अभियानाच्या यशस्वी अंमलबजावणीबाबत कोणता उपक्रम राबवला गेला? ऑप्शन आहेत ग्रीन वॉरियर्स, मिशन स्वच्छता, एन एम एम सी स्वच्छता रथ की वेस्ट टू वेल्थ. तर याचं उत्तर आपण खाली कमेंट करू शकता. तर कोणता उपक्रम राबवला गेला? तर योग्य उत्तर आहे नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन स्वच्छता रथ.
यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे, एन एम एम सीमध्ये नगरसेवकांची निवडणूक किती वर्षांनी होते? ऑप्शन आहे तीन वर्षांनी, पाच वर्षांनी, सहा वर्षांनी की दहा वर्षांनी. तर लक्षात घ्या, म्युनिसिपल कॉर्पोरेशन ही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत. ज्या पद्धतीने लोकसभेच्या निवडणूक, ग्रामपंचायतीच्या निवडणूक, नगर परिषदेच्या निवडणूक दर पाच वर्षांनी होतात, त्याच पद्धतीने एन एम एम सीच्या नगरसेवकांची निवडणूक देखील दर पाच वर्षांनी होते. म्हणजेच ऑप्शन क्रमांक ब याचं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न, नवी मुंबई महानगरपालिकेने शालेय विद्यार्थ्यांसाठी कोणती अभिनव योजना सुरू केली आहे? ऑप्शन आहेत ज्ञानदीप योजना, ई लर्निंग स्मार्ट क्लास, विद्या विकास प्रकल्प की शालेय पोषण योजना. तर सांगा याचं योग्य उत्तर काय असेल? तर लक्षात घ्या, नवी मुंबई महानगरपालिकेने शालेय विद्यार्थ्यांसाठी ऑप्शन क्रमांक B e learning smart class ही जी योजना आहे ती सुरू केली आहे. यानंतर पुढील प्रश्न, नवी मुंबई महानगरपालिकेने दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या ग्रीन इनिशिएटिव्ह अंतर्गत सौर ऊर्जा प्रकल्प सुरू केला? ऑप्शन आहेत ग्रीन एनर्जी मिशन, सूर्यनगरी प्रकल्प, हरित नवी मुंबई योजना की सोलर स्मार्ट सिटी प्रकल्प. तर सांगा याचं योग्य उत्तर काय असेल? तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ड, सोलर स्मार्ट प्रकल्प सुरू केला आहे. पुढील प्रश्न, नवी मुंबईतील कोणता नोड I T आणि नॉलेज हब म्हणून विकसित होत आहे? ऑप्शन आहेत वाशी, ऐरोली, खारघर की पनवेल. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ब, ऐरोली. यानंतर पुढील प्रश्न, नवी मुंबई महानगरपालिकेने कोणत्या वर्षी ई गव्हर्नन्स प्रणाली सुरू केली? ऑप्शन आहे दोन हजार, दोन हजार पाच, दोन हजार दहा की दोन हजार बारा. ज्यांना उत्तर येत असेल ते खाली कमेंट करू शकता. तर लक्षात घ्या, नवी मुंबई महानगरपालिकेने दोन हजार पाचमध्ये ई गव्हर्नन्स प्रणाली सुरू केली आहे. आणि जर आपणाला याची पी डी एफ फाईल पाहिजे असेल तर जे आपलं काय म्हणता येईल व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याला तुम्ही जॉईन करू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या ठिकाणी ही पी डी एफ प्रोव्हाइड केली जाईल किंवा तुम्ही मला व्हॉट्सअप देखील करू शकता. पुढील प्रश्न, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या कंपनीकडून विकसित होत आहे? ऑप्शन आहे CIDCO, Adani group, G V K group की टाटा इन्फ्रास्ट्रक्चर. तर हे जे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे ते अदानी ग्रुपकडून विकसित होत आहे. यानंतर पुढील प्रश्न, नवी मुंबईमधील नवी मुंबई मेट्रो प्रकल्प कोणत्या वर्षी सुरू झाला? ऑप्शन आहे दोन हजार पंधरा, दोन हजार बारा, त्यानंतर दोन हजार दहा की दोन हजार अकरा.
तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ड दोन हजार अकरा. यानंतर पुढील प्रश्न, दोन हजार चोवीसमध्ये एन एम एम सीने कोणती नवीन स्मार्ट सुविधा सुरू केली? ऑप्शन आहेत डिजिटल हेल्थ कार्ड, स्मार्ट पाणी मीटर, सौर ऊर्जा योजना की कचरा संकलन ट्रॅकिंग ॲप. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ड कचरा संकलन ट्रॅकिंग ॲप. पुढील प्रश्न, नवी मुंबई महानगरपालिकेची पहिली निवडणूक कधी झाली? ऑप्शन आहेत एकोणीसशे ब्याण्णव, एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे सत्त्याण्णव की दोन हजार. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ब एकोणीसशे पंच्याण्णव. पुढील प्रश्न, सिडकोने नवी मुंबई शहराची संकल्पना कधी मांडली होती? ऑप्शन आहेत एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे बहात्तर, एकोणीसशे पंच्याहत्तर की एकोणीसशे ऐंशी. तसेच विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आपलं जे ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे ती देखील आपण परचेस करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. यातून तुम्हाला काय होईल, व्हॅलिडिटी एक वर्षाची असेल आणि जेवढ्याही बाकी एक्झाम आहे त्याकरता देखील तुम्हाला त्या ठिकाणी उपयोग होणार आहे. तर ऑनलाईन टेस्ट तुम्ही परचेस करू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक अ एकोणीसशे सत्तर. पुढील प्रश्न, नवी मुंबई महानगरपालिका एन एम एम सीची स्थापना कोणत्या अधिनियमांतर्गत झाली आहे? ऑप्शन आहेत महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम, महाराष्ट्र नगरपालिका अधिनियम एकोणीसशे पासष्ट, मुंबई महानगरपालिका अधिनियम की महाराष्ट्र नगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ड महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत नवी मुंबई महानगरपालिकेची स्थापना झाली आहे. यानंतर पुढील प्रश्न, नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत कोणता पर्यावरण प्रकल्प कार्यरत आहे? ऑप्शन आहेत निसर्गधाम, हरित नवी मुंबई, स्वच्छ हवा अभियान की उज्ज्वल नवी मुंबई. तर याचे जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ब हरित नवी मुंबई. पुढील प्रश्न बघण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी खाली thank you comment करा. लक्षात घ्या, छोटे ॲक्टिव्हिटी आहेत परंतु यांनी देखील आम्हाला मोटिवेशन भेटतं की असंच कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे. तर एक लाईक आणि खाली thank you comment करायचं आहे. पुढील प्रश्न, नवी मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळाचा अधिकृत डोमेन कोणता? ऑप्शन आहेत W W dot N M M C dot O R G, त्यानंतर W W dot N M M C online dot government dot in, W W dot CIDCO dot government dot in की W W dot N M M C dot Maharashtra dot government dot in. तर सांगा याचं उत्तर काय असेल? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब W W dot N M M C online dot government dot in. पुढील प्रश्न, नवी मुंबईमध्ये सेंट्रल पार्क कुठे आहे? ऑप्शन आहेत खारघर, वाशी, ऐरोली की बेलापूर. तर नवी मुंबईमध्ये सेंट्रल पार्क कुठे आहे? तर राईट आन्सर आहे खारघर या ठिकाणी. यानंतर पुढील प्रश्न, नवी मुंबई महानगरपालिका कोणत्या प्रकारच्या नगरपालिका प्रकारात मोडते? ऑप्शन आहेत जिल्हा परिषद, नगर परिषद, महानगरपालिका की ग्रामपंचायत. तर प्रश्नामध्येच याचं उत्तर दिलं आहे. तर कोणत्या प्रकारात मोडते? तर महानगरपालिका या प्रकारात मोडते. त्यानंतर पुढील प्रश्न बघूयात. नवी मुंबईमध्ये कोणता मोठा पायाभूत प्रकल्प विकसित करण्यात आला आहे? ऑप्शन आहेत Mumbai metro, Bandra Worli sea link, Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ की पूर्वेकडील फ्रीवे. उत्तर खाली कमेंट करायचं आहे. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक क, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ. पुढील प्रश्न, नवी मुंबईत बायोडायव्हर्सिटी पार्क कुठे आहे? ऑप्शन आहेत ऐरोली, वाशी, तुर्भे की खारघर. तर लक्षात घ्या, नवी मुंबईत बायोडायव्हर्सिटी पार्क हे ऐरोली या ठिकाणी आहे. यानंतर पुढील प्रश्न, नवी मुंबईतील सर्वप्रथम विकसित झालेला नोड कोणता? ऑप्शन आहेत वाशी, नेरूळ, बेलापूर की खारघर. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक अ, वाशी. पुढील प्रश्न, नवी मुंबईमध्ये फ्लेमिंगो सँक्च्युरी कुठे आहे? बेलापूर, ऐरोली, वाशी की तुर्भे? तर लक्षात घ्या, फ्लेमिंगो सँक्च्युरी ही ऐरोली या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न बघायचा आहे. त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. नवी मुंबई महानगरपालिका याकरिता आपण प्रश्नसंच तयार केला आहे. यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञानाचे चार हजार सातशे प्लस प्रश्न, चालू घडामोडी पाच हजार प्लस प्रश्न, एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका, दहा full length test, T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न, मराठी व्याकरण अठराशे प्लस प्रश्न प्लस नोट्स, इंग्लिश ग्रामर अकराशे प्रश्न, ॲप्टिट्यूड तेराशे प्रश्न, हे सर्व मटेरियल तुम्हाला थ्री फोर्टी नाईन रुपीजमध्ये भेटणार आहेत. बाकी एक्झामला देखील हे मटेरियल तुम्ही यूज करू शकता. याकरिता तुम्हाला त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर पेमेंट करून याच क्रमांकावर स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. तुम्हाला गुगल ड्राईव्हची लिंक भेटेल, याद्वारे तुम्ही सर्व पी डी एफ या ठिकाणी बघू शकता. तर ज्यांनाही पाहिजे असेल त्यांनी लगेचच त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सॲप करायचं आहे.
पुढील प्रश्न, नवी मुंबईमध्ये पाल्म बीच रोड कोणत्या दोन भागांना जोडतो? ऑप्शन आहेत वाशी ऐरोली, वाशी बेलापूर, तुर्भे सानपाडा की नेरूळ खारघर. तर लक्षात घ्या, नवी मुंबईमध्ये पाल्म बीच रोड जो आहे तो वाशी बेलापूर या दोन भागांना जोडतो. पुढील प्रश्न, नवी मुंबई महानगरपालिका कोणत्या मंत्रालयाअंतर्गत कार्य करते? ऑप्शन आहेत गृह निर्माण मंत्रालय, नगरविकास मंत्रालय, पर्यावरण मंत्रालय की सार्वजनिक आरोग्य मंत्रालय. तर लक्षात घ्या, नवी मुंबई महानगरपालिका ही नगरविकास मंत्रालयाअंतर्गत काम करते. पुढील प्रश्न, एन एम एम सीने स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीसमध्ये कितवा क्रमांक मिळवला होता? ऑप्शन आहेत पाचवा, पहिला, तिसरा की दहावा. आणि परीक्षेमध्ये गॅरंटी आपण जेवढे प्रश्न बघत आहोत त्यातून हमखास प्रश्न विचारले जातील. तर लक्षात घ्या, एन एम सीने स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीसमध्ये पहिला क्रमांक मिळवला आहे. पुढील प्रश्न, नवी मुंबईचे एज्युकेशन हब म्हणून ओळखले जाणारे क्षेत्र कोणते? ऑप्शन आहेत बेलापूर, ऐरोली, खारघर की वाशी. तर एज्युकेशन हब म्हणून कोणते क्षेत्र ओळखले जाते? तर उत्तर आहे खारघर. पुढील प्रश्न, नवी मुंबईमध्ये पहिले रेल्वे स्टेशन कोणते? ऑप्शन आहेत नेरूळ, वाशी, तुर्भे की सानपाडा. तर नवी मुंबईमधील पहिलं जे रेल्वे स्टेशन आहे ते आहे वाशी. यानंतर पुढील प्रश्न, नवी मुंबई महानगरपालिकेचे मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन आहेत वाशी, बेलापूर, नेरूळ की ऐरोली. तर नवी मुंबई महानगरपालिकेचे मुख्यालय आहे बेलापूर या ठिकाणी. पुढील प्रश्न, नवी मुंबई हे शहर कोणत्या दोन जिल्ह्यामध्ये विभागले आहे? ऑप्शन आहेत मुंबई ठाणे, ठाणे रायगड, मुंबई पुणे की रायगड नाशिक. तर लक्षात घ्या, नवी मुंबई हे जे शहर आहे ते ठाणे व रायगड या दोन जिल्ह्यात विभागले आहे. पुढील प्रश्न बघण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक आणि खाली thank you comment करा. पुढील प्रश्न, नवी मुंबई महानगरपालिकेची लोकसंख्या किती आहे? बारा लाख, एकवीस लाख, पंधरा लाख की पंचवीस लाख? तर लक्षात घ्या, नवी मुंबई महानगरपालिकेची लोकसंख्या जी आहे ती आहे एकवीस लाख. पुढील प्रश्न, नवी मुंबई महानगरपालिकेने दोन हजार चोवीसमध्ये कोणती डिजिटल सेवा सुरू केली ज्यामध्ये रहिवाशांना त्यांच्या तक्रारी ऑनलाईन नोंदवता येतात? ऑप्शन आहेत N M M C connect app, N M M C citizen portal, स्वच्छ N M M C app की my N M M C app. तर कोणती डिजिटल सेवा आहे? तर ती आहे N M M C connect app. पुढील प्रश्न, एन एम एम सीचे कार्यकारी प्रमुख कोण असतात? महापौर, मुख्यमंत्री, महानगरपालिका आयुक्त की नगरसेवक?
तर एन एम एम सीचे कार्यकारी प्रमुख कोण असतात? तर ते असतात महानगरपालिका आयुक्त. यानंतर पुढील प्रश्न, नवी मुंबईचे नियोजन कोणी केले आहे? ऑप्शन आहे CIDCO, N M M C, M M R D A की बी एम सी. हा प्रश्न ऑलरेडी आपण बघितला आहे, तर तुमच्यासाठी होमवर्क आहे, या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं. पुढील प्रश्न, नवी मुंबई महानगरपालिकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन आहेत एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे ब्याण्णव, दोन हजार एक की एकोणीसशे बहात्तर. तर नवी मुंबई महानगरपालिकेची स्थापना ही एकोणीसशे ब्याण्णवमध्ये झाली आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन टेस्ट सिरीज जर पाहिजे असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, ॲप डाउनलोड करायचं, त्या ठिकाणी मोबाईल नंबर आणि ओ टी पी टाकून हा कोर्स तुम्ही परचेस करू शकता. प्राईज आहे वन फोर्टी नाईन. त्याच पद्धतीने नवी मुंबई महानगरपालिका तुम्हाला व्हॉट्सॲपला गुगल ड्राईव्हची लिंक भेटेल, त्यामध्ये या सर्व P D F file open होतील आणि तुम्हाला उर्वरित जे प्रश्न आहेत ते जर बघायचे असेल तर एक व्हिडिओला लाईक करायचं आहे. व्हिडिओचं टार्गेट आहे फाय हंड्रेड प्लस लाईक. एवढे लाईक झाल्यानंतर आपण विद्यार्थी मित्रांनो उरलेले प्रश्न व्हिडिओ घेऊन येणार आहोत. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तसेच आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याला देखील जॉईन करून घ्या, जेणेकरून ज्या परीक्षेच्या ज्या नोटिफिकेशन आहे त्या त्या तुम्हाला प्रोव्हाइड केला जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.